श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे सुनेचा दोष. मी सांगतेय ना, हे पैसे इथेच ठेवले होते. सासूचा आवाज संपूर्ण घरात घुमला. हॉलमध्ये एक क्षणभर शांतता पसरली. जणू सगळे एकाच वेळी श्वास रोखून धरून उभे होते. अगं, नीट आठव, सासरे सावधपणे म्हणाले. कदाचित दुसरीकडे ठेवले असतील. नाही, सासू ठाम होती. मी इतकी विसरभोळी नाही. कालच मी पूजा करून कपाटात ठेवले होते. त्या वाक्याबरोबरच तिची नजर हळूहळू एका दिशेने वळली. ती नजर थांबली रिद्धीवर. रिद्धी स्वयंपाकघराच्या दारात उभी होती. हातात भाजी कापायची सुरी, पण तिचे हात थरथरत होते. सासूचा आवाज धारदार झाला, घरात पैसे हरवले तर शंका कुणावर घ्यायची? कोणीही थेट तिचं नाव घेत नव्हतं, पण सगळ्यांना कळत होतं, दोष कुणावर येणार आहे. रिद्धी या घरात आली तेव्हा सगळं वेगळं होतं. नवं लग्न, नवी स्वप्नं, नवा संसार. ती फार मोठ्या अपेक्षा घेऊन आली नव्हती. फक्त इतकंच, आपण सगळ्यांना आपलंसं करायचं. सासू सुरुवातीला तिला म्हणायची, आपल्या घरात शांतता हवी, भांडण वाद नकोत. रिद्धीला ते वाक्य फार आवडायचं. तिलाही भांडण नकोच होतं. म्हणूनच तिने अनेकदा स्वतःचं मन आवरलं, स्वतःच्या भावना गिळल्या आणि गप्प राहणं निवडलं. रिद्धी, सासूने पहिल्यांदा थेट नाव घेतलं, तू काल कपाट उघडलं होतंस का? रिद्धीने मान हलवली, हो, कपडे काढायला. मग पैसे दिसले का? त्या क्षणी रिद्धीचं हृदय जोरात धडधडू लागलं. तिला दिसले होते आणि तिला खरं काय घडलं हेही माहीत होतं. काल संध्याकाळी ती किचनमध्ये काम करत होती. तेव्हाच दीर अमोल हॉलमध्ये घाईघाईने आला. तो कपाट उघडत होता. त्याचे हात घाईचे, डोळे अस्वस्थ. रिद्धीला काहीतरी विचित्र वाटलं होतं. पण तिने काही विचारलं नाही. कारण घरात आधीच दीरावर संशय हा विषय नको होता. दीर घराचा लाडका मुलगा होता. त्याला काहीही बोललेलं सासूला आवडत नसे. काही बोल ना, सासूचा आवाज चढला. रिद्धी हळूच म्हणाली, मला पैसे दिसले नाहीत. ते वाक्य बोलताना तिच्या गळ्यात गाठ दाटली होती. ती खोटं बोलत होती, पण घर वाचवण्यासाठी. मग पैसे कुठे गेले? सासू जवळजवळ ओरडली. नवरा समीर संपूर्ण वेळ गप्प उभा होता. त्याने रिद्धीकडे पाहिलं. त्या नजरेत प्रश्न होते, पण धैर्य नव्हतं. सासरे हळूच म्हणाले, शांत राहा, शोधूया नीट. पण सासूला शांतता नको होती. तिला उत्तर हवं होतं आणि दोषी माणूस. आजकाल सगळ्यांना मोकळीक जास्त मिळाली आहे, सासू टोमणा मारत म्हणाली. ऑफिस, बाहेरचं कामं आणि घराकडे दुर्लक्ष.
हे वाक्य सरळ रिद्धीसाठी होतं. रिद्धी नोकरी करत होती, घरखर्चात हातभार लावण्यासाठी. पण त्या गोष्टीचा उल्लेख कधीच कौतुकासाठी होत नसे. "आई, थोडं थांब." समीरने हलकासा प्रयत्न केला. "नाही." सासू चिडली. "घरात काही वाईट झालं की सगळे गप्प बसतात आणि दोष सुनेचा नसतो तर कुणाचा? हे वाक्य रिद्धीच्या काळजात रुतलं. ती रात्री झोपायचा प्रयत्न करत होती, पण डोळ्यांत झोप नव्हती. मी खरंच चुकीची आहे का? मी बोलायला हवं होतं का? तिला अमोलचं अस्वस्थ वागणं आठवत होतं. त्याचे फोन कॉल्स, त्याची सततची पैशाची गरज. पण तिने स्वतःशीच ठरवलं होतं, घरात वाद नको. पुढच्या दिवशी शेजारीण बाई आल्या. "काय गं, पैसे हरवले म्हणे?" त्या सहजपणे विचारून गेल्या. रिद्धी खाली मान घालून उभी होती. सासू म्हणाली, "हो, घरातलेच लोक असतात ना." ते घरातलेच लोक हे शब्द सगळ्यांनाच कळले. दुपारी अमोल घरी आला. त्याच्या हातात नवीन मोबाईल होता. रिद्धीची नजर त्या मोबाईलवर खिळली. तिला सत्य दिसत होतं, पण आवाज तिच्या घशात अडकला होता. संध्याकाळी सासू पुन्हा म्हणाली, "आजपासून कपाटाची चावी माझ्याकडेच राहील." ते वाक्य म्हणजे रिद्धीवरचा अविश्वासाचा शिक्का होता. समीर गप्प होता. त्याचं मौन रिद्धीला जास्त बोचत होतं. रात्री रिद्धी देवापुढे बसली. डोळ्यांतून अश्रू ओघळत होते. "देवा," ती हळूच पुटपुटली, "मी चुकीची नाहीये, पण मी गप्प आहे." आणि त्या रात्री तिला पहिल्यांदा जाणवलं, कधी कधी गप्प राहणंही सगळ्यात मोठा दोष ठरतो. सकाळ नेहमीसारखी उजाडली होती, पण घरातली हवा बदललेली होती. रिद्धी उठली तेव्हा स्वयंपाकघरात कुणाचाच आवाज नव्हता. पूर्वी सासू पहाटेच देवपूजा करत, भांडी लावत, कधी एखादा सल्ला देत, कधी टोमणा. आज मात्र शांतता होती. ती शांतता सुखाची नव्हती, ती संशयाची होती. रिद्धीने चहा केला. कप ट्रेमध्ये मांडले, हॉलमध्ये ठेवले. सासूने कप उचलला. पण नजरेनेही तिला पाहिलं नाही. तो लहानसा प्रसंग रिद्धीच्या मनात खोलवर टोचून गेला. आजपासून, सासूने ठामपणे जाहीर केलं, घरातली सगळी आर्थिक कामं मीच पाहणार. सासरे वर्तमानपत्रात डोकं खुपसून बसले होते. समीर ऑफिससाठी तयार होत होता. आणि सासू पुढे म्हणाली, "घरात कुणीही बाहेर जाताना मला सांगून जाईल." हे शब्द ऐकून रिद्धीची मान खाली झुकली. हे नियम कुणासाठी आहेत, हे सांगायला शब्दाची गरज नव्हती. समीरने बाहेर पडताना हळूच विचारलं, "रिद्धी, तू ठीक आहेस ना?" तिने मान हलवली. "हो." तो शब्द खोटा होता.
पण खरं बोलण्याचं धैर्य तिच्यात नव्हतं. समीर काही बोलला नाही. तो निघून गेला आणि रिद्धी ऑफिसला जाण्यासाठी निघत होती. तेवढ्यात शेजारीण पुन्हा आली. "काय गं, अजून पैसे सापडले नाहीत?" तिने आवाज थोडा जास्त ठेवून विचारलं. सासू लगेच म्हणाली, "नाही, पण आता काळजी घेतोय." त्या काळजी शब्दात रिद्धीला कैद जाणवत होती. शेजारीण निघून गेली, पण तिचे शब्द घरात घुमत राहिले. दीर अमोल संध्याकाळी घरी आला. तो नेहमीसारखा हसतमुख होता, जणू काहीच घडलं नव्हतं. "वहिनी, चहा आहे का?" त्याने सहज विचारलं. रिद्धी क्षणभर थबकली. त्याच्या हातातला नवीन मोबाईल तिच्या नजरेत भरला होता. "आहे," ती शांतपणे म्हणाली. तिच्या मनात वादळ होतं. हे सगळं माहीत असूनही मी का गप्प आहे? रात्री जेवणात सगळे बसले होते, पण संवाद नव्हता. सासू मध्येच म्हणाली, "आजकाल लोकांवर विश्वास ठेवणं कठीण झालंय." हे वाक्य रिद्धीसाठीच होतं. समीरने एकदा तिच्याकडे पाहिलं. तो काहीतरी बोलणार होता, पण थांबला. तो थांबा रिद्धीसाठी सगळ्यात मोठा धक्का होता. रिद्धीच्या आयुष्यात आता प्रत्येक गोष्ट मोजली जात होती. किती वेळ बाहेर गेली, कोणाशी बोलली, फोनवर किती वेळ होती, कधी बाहेर जाते, काय घेऊन जाते, काय नवीन घेतलं, सगळ्यावर लक्ष ठेवलं जाऊ लागलं. घर तिचं होतं, पण स्वातंत्र्य नव्हतं. एक दिवस सासूने स्पष्ट सांगितलं, "आजपासून तू ऑफिसला जाताना आणि येताना मला सांगून जायचं." रिद्धीने मान डोलावली. तिच्या नोकरीकडे आता शंकेच्या नजरेने पाहिलं जात होतं. त्या रात्री रिद्धीने डायरी उघडली. मी बोलले असते तर, ती लिहू लागली. मी घरात शांती राहावी म्हणून मी काही बोलत नाही. म्हणून आज मी दोषी ठरले आहे. तिचे अश्रू कागदावर पडले. पुढच्या आठवड्यात घरात आणखी एक धक्का बसला. बँकेकडून फोन आला. घराच्या कर्जाची रक्कम थकलेली आहे. सासू हादरली. "हे कसं?" सासऱ्यांचा आवाज थरथरला. समीर घामाघूम झाला. रिद्धी मात्र शांत होती, कारण तिला माहिती होतं, सत्य अजून बाहेर यायचं आहे. सासूचा राग आता दुप्पट झाला. घरात आधी पैसे गायब, ती म्हणाली, आता कर्ज थकलं. तिची नजर पुन्हा रिद्धीवर. "तूच सगळं सांभाळतेस ना?" तो सवाल जळजळीत होता. रिद्धीने काही उत्तर दिलं नाही. पण अमोलने तिच्याकडून तिच्या बँकेचं एटीएम घेतलं होतं, थोडे पैसे हवे आहेत म्हणून. तिने ते विश्वासाने दिले होते.
जास्त पैसे काढले. रिद्धीला याबाबत माहिती नव्हतं. आणि बँकेचा हप्ता थकला व बँकेची नोटीस आली. त्या दिवशी समीरने तिला बाजूला घेऊन विचारलं, "तुला काही माहिती आहे का? " रिद्धीने डोळ्यांत पाहिलं. तिला सगळं सांगायचं होतं. पण तिने फक्त एवढंच म्हटलं, "नाही." तो क्षण तिच्या आयुष्यातील सगळ्यात मोठा अपराध होता. रात्री सासूने निर्णय जाहीर केला, आता काही काळ रिद्धीने माहेरी जाऊन राहावं. ते शब्द म्हणजे तिला घराबाहेर काढण्याची नम्र भाषा होती. सासरे गप्प होते. समीर हादरला. "आई…" तो काही बोलणार तेवढ्यात सासू म्हणाली, "घराची बदनामी नको." रिद्धीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण आवाज नाही. ती खोलीत गेली. कपाट उघडलं. तेच कपाट, जिथून पैसे गायब झाले होते. तिला सगळं आठवलं. अमोलचे घाईचे हात, त्याचा घाबरलेला चेहरा. मी का गप्प राहिले? हा प्रश्न आता तिला श्वास अडवत होता. देवापुढे बसून तिने पुन्हा प्रार्थना केली, देवा, मी घर वाचवायला गप्प राहिले, पण स्वतःला हरवत गेले. आणि त्या क्षणी तिच्या मनात एक निर्णय आकार घेऊ लागला, पुढच्या वेळी मी गप्प राहणार नाही. रिद्धी पहाटेच जागी झाली. डोळे उघडताच काल रात्रीचे शब्द तिच्या कानात घुमले, "माहेरी जाऊन राहा." हे वाक्य तिला घराबाहेर काढण्याचं आमंत्रण नव्हतं. ते तिच्या अस्तित्वावरचा शिक्का होता. ती शांतपणे उठली. आंघोळ केली. देवापुढे दिवा लावला. आज तिच्या हातांची थरथर नव्हती. आज तिच्या डोळ्यांत पाणी नव्हतं. आज तिच्या मनात एकच गोष्ट ठाम होती, आता गप्प बसायचं नाही. सासू स्वयंपाकघरात येताच रिद्धीने नम्रपणे विचारलं, "आई, आज सगळ्यांना थोडा वेळ काढायला सांगाल का? " सासूने तिरसट नजर टाकली. "कशासाठी? "घराच्या बाबतीत बोलायचं आहे." त्या शब्दात विनवणी नव्हती. ती ठामपणा होता. दुपारी सगळे हॉलमध्ये जमले. सासरे, समीर, अमोल सगळे. घरात अजब शांतता होती. जणू भिंतीही ऐकत होत्या. रिद्धी उभी राहिली. "मी आज बोलणार आहे," ती म्हणाली. "कारण गप्प राहून मी स्वतःला दोषी ठरवलं व तुम्ही मला माहेरी जाण्यासाठी सांगितलं. ते मी सहन करू शकत नाही." समीर चकित झाला. सासूने भुवया उंचावल्या. "आई," रिद्धीने थेट सासूकडे पाहत सांगितलं, "जे पैसे हरवले ते मी पाहिले होते." घरात कुजबुज उठली. "मग गप्प का राहिलीस?" सासूचा आवाज चढला. रिद्धीने दीर्घ श्वास घेतला. "कारण मला माहीत होतं, सत्य बोललं तर घरात वाद होईल. तुमचा तुमच्या मुलावरचा विश्वास तुटेल. आणि मी घर वाचवायचं ठरवलं होतं." अमोल अस्वस्थ झाला. त्याच्या हातातला मोबाईल घट्ट पकडला गेला.
पण आज, रिद्धी पुढे म्हणाली, मला कळलं आहे की घराला एकत्र ठेवण्यात, घर सांभाळण्यात मी स्वतःला हरवत गेले. तिने अमोलकडे तिचं एटीएमचं कार्ड परत मागितलं. सगळ्यांची नजर अमोलकडे वळली. हे तुझ्याकडे कसं आलं? रिद्धी म्हणाली, काही दिवसांपूर्वी अमोलने माझ्याकडे थोडे पैसे मागितले होते. माझ्याकडे ते पैसे नव्हते. त्यामुळे त्याने एटीएम कार्ड घेतलं होतं व त्याने त्या एटीएममधून जास्त पैसे काढले व मला सांगितलंही नाही. ज्यावेळेस घराचा हप्ता भरला गेला नाही, त्यावेळेस मला समजलं की माझ्या अकाउंटमधून जास्त पैसे काढले गेले आहेत. हे खोटं आहे, अमोल ओरडला. नाही, रिद्धी शांतपणे म्हणाली, माझा एटीएम तुझ्याकडे आहे, हा पुरावा आहे. आणि तू केलेल्या पार्टीची बिलं माझ्याकडे आहेत. सासरे पुढे झाले. कागद हातात घेतले. त्यांचा चेहरा बदलत गेला. अमोल, त्यांचा आवाज थरथरला, हे काय आहे? अमोल खाली मान घालून बसला. क्षणभर मौन. मग तो बोलला, माझ्यावर कर्ज होतं. मी मित्रांसोबत पार्टी केली होती. त्यात पैसे खर्च झाले होते. तो हळूच म्हणाला. सासूला धक्का बसला. ती खुर्चीत बसली. मग सुनेला दोष का दिलास? तिचा आवाज वरमला. सासूबाई, घरातील पैसे गायब झाले. तुम्ही माझ्यावर संशय घेतला. पण तुम्ही अमोलवर लक्ष दिलं नाही की त्याच टाईममध्ये त्याने नवीन मोबाईल घेतला होता. त्याचे पैसे कोणी दिले त्याला? अमोल गप्प होता. सत्य सगळ्यांसमोर आलं होतं. अमोल दोषी होता आणि सुनेवर सगळा दोष देण्यात आला होता. समीर पुढे आला. रिद्धी, तो म्हणाला, तू मला का सांगितलं नाहीस? रिद्धीने त्याच्याकडे पाहिलं. कारण तू विचारलंस तेव्हा मला वाटलं घरात वाद होतील आणि मला घर एकत्र ठेवायचं होतं. तो खाली पाहू लागला. सासूचे डोळे पाणावले. आपण, ती म्हणाली, आपण चुकीचं केलं. रिद्धीने मान हलवली. हो, ती म्हणाली, पण मीही चुकीची आहे. सगळे आश्चर्याने पाहू लागले. मी गप्प राहिले, ती पुढे म्हणाली, आणि त्या गप्पपणामुळे तुम्हाला मला दोषी ठरवायला संधी मिळाली. ती थोडी थांबली. आज मी सत्य सांगितलं, ती म्हणाली, पण उद्यापासून मी माझं स्थान स्वतः ठरवेन. सासूने थरथरत्या आवाजात विचारलं, म्हणजे? म्हणजे, रिद्धी ठामपणे म्हणाली, मी घरात राहीन, पण आत्मसन्मानासह.
त्या दिवशी पहिल्यांदा घरातली हवा बदलली. सासूने रिद्धीकडे पाहिलं. त्या नजरेत संशय नव्हता, लाज होती. "मला माफ कर," ती म्हणाली. ते दोन शब्द रिद्धीसाठी सगळ्यात मोठं बक्षीस होते. अमोलने घर सोडायचं ठरवलं. त्याला स्वतःच्या चुका सुधारायला वेळ हवा होता. सासरे म्हणाले, "घरात चूक झाली, पण सुधारण्याची संधी मिळाली." रिद्धी संध्याकाळी देवापुढे बसली. डोळ्यात आज अश्रू नव्हते, डोळ्यात शांतता होती. समीर तिच्या शेजारी बसला. "मला शिकायला मिळालं," तो म्हणाला. "गप्पपणा हा उपाय नसतो." रिद्धी हसली. "आणि मला वेळेवर बोलणे खूप गरजेचे असते." त्या रात्री रिद्धीने डायरीत शेवटची ओळ लिहिली. माझा दोष नव्हता. माझी चूक फक्त एवढीच होती की मी गप्प राहिले. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.